एआय तंत्रज्ञानाच्या आधारावर देशातील पहिलाच प्रयोग सोलापूर जिल्हा प्रशासन करत असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित UDAN 2025 अंतर्गत प्रशासनात एआयचा वापर उद्घाटन तसंच प्रशिक्षण कार्यक्रम उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य वित्त व लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख, जिल्हा परिषद बांधकाम कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले की, UDAN 2025 अंतर्गत प्रशासकीय कामात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यात येत आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात एआय कॉलिंग सेंटरद्वारे जिल्ह्यातील नागरिकांना फोन करून त्यांच्याकडून शासकीय योजनांच्या अनुषंगानं प्रश्न विचारून त्यांच्या विभागाकडे तक्रारी असतील तर त्याच्या डॅशबोर्डवर नोंदी घेतल्या जात आहेत. त्या नोंदींच्या आधारे संबंधित तालुका प्रमुख आणि विभाग प्रमुख यांच्या तक्रारींचं निवारण 8 दिवसात करतील. यातून संबंधित लाभार्थ्यांना शासकीय योजना आणि प्रशासकीय कामकाजाचा लाभ गतिमान पद्धतीनं मिळण्यास मदत होणार आहे. तरी सर्व संबंधित विभाग प्रमुख आणि तालुका प्रमुख यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून हा उपक्रम यशस्वी करावा असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
आपल्याला वेळेवर राशन प्रत्येक महिना मिळतात काय? जेवढा क्वांटिटी आपल्याला मिळायला पाहिजे, 3 किलो चावल, 2 किलो गेहूं प्रत्येक माणूस, तेवढा क्वांटिटी आपल्याला मिळते काय? राशनच्या क्वालिटीबद्दल काहीच कंप्लेंट आहे काय? पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये तो माणूस तिथे मिळतात काय आपल्याला? मोफतमध्ये आपल्याला औषध मिळत आहे किंवा नाही? हे अंगणवाडीमध्ये पण तसेच आम्ही प्रश्न विचारणार आणि हे जे त्यांच्याकडून जे उत्तर मिळत आहे, हे सर्व उत्तर जे आहे ते डॅशबोर्डमध्ये आमच्याकडे येईल, तो इंटिग्रेट होईल. आणि जे तालुका प्रमुख आहेत, मी कशासाठी हे पूर्ण प्रोसेस सांगतो, कारण शेवटी जे मॉनिटरिंग करायचे ते तालुका प्रमुखांना करायचे आणि डेप्युटी सीईओ आणि माझ्याकडे जिल्हा पुरवठा अधिकारी तालुकामध्ये सप्लाय इन्स्पेक्टरला करायचे. प्रत्येक जे कॅडर आहे त्यांच्यासाठी आम्ही डॅशबोर्ड तयार केला आहे. तो डॅशबोर्ड आणि त्यांच्यासाठी लॉग इन तयार केला आहे तो डॅशबोर्डवर, आणि तो डॅशबोर्डला वापर कसा करायचे त्याचे ट्रेनिंग आम्ही आज या ठिकाणी ठेवलं आहे. आपलं प्रत्येकच्या लॉग इन असेल. मी उदाहरणासाठी सांगतो, सांगोलाचे तालुका आरोग्य अधिकारी आले आहेत काय?
हा, बसा ना, बसा.
प्रारंभी महात्मा बसवेश्वर आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. दीपप्रज्वलन करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते उडान 2025 या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. मार्केटिक्स कंपनीचे संचालक मोहित कोकिळ यांनी सविस्तर प्रशिक्षण दिलं.